हा जय भीम. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या अ, संस्थेच्या माध्यमातून अ, या ठिकाणी पंचवीसाव्य अ, भव्य धम्म परिषद कराड या नगरीत सुरू आहे आणि या निमित्तानं आपण भव्य असा इकडं धम्म परिषदेत आलेले सर्व लोक आहेत. पंचवीसावी धम्म परिषद रौप्य महोत्सवी वर्ष असून आपण आता प्रत्यक्ष या कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण बघतोय.
जीवन रमाईने आ अर्पिले रमा जीवन रमाईचे.
हे कितीला आहे हो बाबासाहेब? किती? कशामध्ये आलं? फायबर. हा साहेब, बघा इकडं, इकडं बघा. हा, हातात ठेवून बघावं. जय भीम, जय भीम,
अर्पिले भीमा जीवन रमाईने, आ अर्पिले भीमाला जीवन रमाईने.
जय भीम हो साहेब. अरे वा, जय भीम, जय भीम कांबळे ताई, जय भीम. कसे आहात? हो हो हा, घेतो घेतो. कसे आहात ताई? Okay okay
तीसला एक, पन्नासला दोन.
okay okay. हा, इकडे बघा. हा, इकडे बघा.
केंद्रीय शिक्षिका तसेच पदाधिकारी यांनी स्टेजच्या डाव्या बाजूला बसायचं आहे. कार्यक्रम सुरू झाल्यानंतर आपण स्टेजवरती यायचं आहे.
येतो जरा माग.
अर्पिले भीमाला जीवन रमाईने, आ अर्पिले भीमा
या या.